नमस्कार. आपण गोड न खाल्ल्यामुळं डायबिटीस होत नाही हा जो काही एक गैरसमज आहे त्याच्याबद्दल आपण बोलू. बऱ्याच जणांना असं वाटतं की डायबिटीस फक्त गोड खाल्ल्यामुळं होतो, परंतु हे खरं नाही आहे. लक्षात घ्या, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे डायबिटीस का होतो, तर डायबिटीस होण्याचं मुख्य कारण म्हणजे आपल्या शरीरामध्ये जे काही पँक्रियाज आहे तर ते नीट काम करत नाही किंवा पँक्रियाजमधून इन्सुलिन नावाचं एक हॉर्मोन तयार होत असतं की जे रक्तातील साखरेला नॉर्मल ठेवत असतं. जर आपल्या शरीरामध्ये इन्सुलिन कमी तयार झालं किंवा आपल्या शरीराला त्याचा योग्य वापर नाही करता आला तर डायबिटीस होतो. म्हणजे गोड खाल्लं काय आणि नाही खाल्लं काय तरीसुद्धा डायबिटीस होऊ शकतो. आता गोड खाणं आणि डायबिटीसचा काय संबंध आहे, तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे गोड खाल्ल्यामुळं डायबिटीस होतो असं म्हणणं चुकीचं आहे, पण जास्त गोड खाल्ल्यामुळं काय होऊ शकतं तर वजन वाढू शकतं. आता हे वजन वाढलं की इन्शुलिन रेझिस्टन्स निर्माण होतो, म्हणजे इन्शुलिनप्रती अवरोध निर्माण होतो. यामुळं शरीराला साखरेचं नियंत्रण नीट करता येत नाही आणि त्यामुळं डायबिटीसचा धोका नक्कीच वाढत असतो. आता डायबिटीस झाल्यावर काय केलं पाहिजे, तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे डायबिटीस असलेल्या लोकांनी साखर घातलेले पदार्थ नक्कीच टाळायला पाहिजेत. याऐवजी साखरेला पर्याय म्हणून तुम्ही स्टिविया वापरायला हरकत नाही. जर डायबिटीस सुरुवातीच्या टप्प्यामध्ये असेल, सौम्य असेल तर योग्य आहार पाळूनसुद्धा रक्तातील साखर नॉर्मल ठेवता येते. पण डायबिटीस जर गंभीर झाला, खूप क्रॉनिक झाला तर आहाराकडे जर तुम्ही दुर्लक्ष केलं तर औषधं, इन्सुलिन घेऊनसुद्धा रक्तातली साखर नियंत्रणात येत नाही. आता निष्कर्ष जर म्हणाल तर गोड खाल्ल्यामुळं डायबिटीस होतो असं म्हणणं पूर्णपणे चुकीचं आहे. डायबिटीस होणं यासाठी अनुवंशिकता, जीवनशैली आणि आपल्या ज्या काही पँक्रियाच्या कार्यक्षमता आहे तर त्याचं सगळं गणित अवलंबून असतं. यामुळं नियमित व्यायाम, संतुलित आहार आणि वजनावर नियंत्रण ठेवणं हे डायबिटीस टाळण्यासाठी आणि त्याला नियंत्रित ठेवण्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. जर तुम्हाला ही माहिती उपयोगी वाटली असेल तर नक्कीच आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि अशा आणखी महत्त्वाच्या माहितीकरता आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. खूप खूप धन्यवाद.